Navkesari news मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत लालबागच्या दर्शनासाठी. लालबागच्या दर्शनासाठी आल्यानंतर या ठिकाणी व्हीआयपीचे लाड आणि सर्वसामान्य लोकांचे दौड असा प्रकार बघायला मिळतोय. त्याबरोबर अनेक या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आपण लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवतोय, क्षणचित्र आपण बघू शकता. या ठिकाणी रहिवाशांची म्हणून लाईन केली जाते, मात्र या ठिकाणी राजरोसपणे अनेक लोकांना या ठिकाणी सोडलं जातं. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला एक अधिकारी दाखवतोय, तो अधिकारी पत्रकारांना धक्काबुक्की केली जाते. हा जो अधिकारी बघायला मिळतोय आपण, हा पोलीस कर्मचारी अधिकारी आपल्याला बघायला मिळतोय. आपण लाईव्हच्या माध्यमातून आपण बघू शकताय की पत्रकारांना धक्काबुक्की केली जाते आणि ओळखीच्या लोकांना या ठिकाणी सोडलं जातं. याचा अर्थ हा जो वस्तुस्थिती काय ते मी तुम्हाला दाखवतोय, वास्तवतेचं भयान रूप काय आहे ते मी तुम्हाला इथं दाखवतोय. नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवतोय. हा जो अधिकारी जो बघायला मिळतोय तो अधिकारी कशा प्रकारे आपल्या पदाचा दुरुपयोग करून लोकांना धक्काबुक्की करण्याचं काम करत आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आपण बघू शकतो, या ठिकाणी केवळ ओळखीच्या लोकांना सोडलं जातंय, केवळ ओळखीच्या लोकांना सोडलं जातंय, पण मात्र इथं इतर लोकांना धक्काबुक्की. आपण लाईव्हच्या मध्ये आहे, लाईव्ह चित्र आहे नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या आपण माध्यमातून आपण दाखवतोय. पोलीसवाले या ठिकाणी अशा प्रकारची बेबंदशाही इथं करतायत आणि आपल्या ओळखीच्या लोकांना सोडलं जातंय. हे वास्तवतेचं या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी आपण बघू शकतो. ही वस्तुस्थिती आहे ती आपल्याला लालबागच्या राजाच्या इथली बघायला मिळते. लेकिन या ठिकाणी आपण बघू शकतो पोलीसवाले या ठिकाणी एक अधिकारी होता, तो अधिकारी सुद्धा अशा प्रकारचं वर्तन या ठिकाणी आपल्याला केलेलं बघायला मिळते. आपण लाईव्हच्या माध्यमातून बघतोय असभ्यतेची वर्तणूक इथं लोकांना दिली जाते, ज्येष्ठ नागरिकांना इथे दिली जाते. केवळ श्रीमंताचे लाड या ठिकाणी आणि गरीबाचे दौड इथे केले जातात. म्हणून वेळोवेळी बदनाम असणाऱ्या लालबागच्या राजाला मात्र बदनाम करण्याचं षडयंत्र इथले अधिकारी करतायत का, हा प्रश्न उभा राहतो. आपण बघू शकतो अनेक या ठिकाणी लोकांना धक्काबुक्की केली जाते. या ठिकाणी आपण बघू शकतो हा रहिवाशांचा गेट बोलला जातो, पण हा रहिवाशांचा गेट नसून हा गेट आहे तो फक्त ओळखी पाळखी, आपलं तुपलं आणि फक्त आपल्या ओळखीच्या माणसांना या ठिकाणी सोडलं जातंय. हे वास्तवतेचं भयान रूप आहे ते या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. म्हणून लालबागच्या राजाच्या परिसरामध्ये आपण बघू शकाल असे जे पोलीस अधिकारी नाही तैनात केलेले आहेत, हे पोलीस अधिकारी असभ्यतेचं वर्तणूक या ठिकाणी करतायत. त्यावर प्रशासन काय लक्ष देत आहे, त्यावर काय कारवाई करते हे पाहणं अपेक्षित आहे. Cameraman Tanmay Patil sir, reporter Sagar Patil, लालबागचा राजा, मुंबई.